होते हे त्यांनी आधी पाहावं. साडेचार वर्षामध्ये रायगडमध्ये त्यांनी कधी पाय टाकला नाही, नाही कधी रत्नागिरीमध्ये आम्हाला पाहायला मिळालं नाही. फक्त निवडणुका आल्या, जसं पाऊस आला की बेडकं बाहेर पडतात, तसं काही मंडळी निवडणुका आलं की बाहेर पडतात आणि समाजाच्या नावावर, धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर मतं मागण्याचा प्रयत्न करतात. मात्र छत्रपतींची ही भूमी आहे, त्यामुळे निश्चितच हे मतदार बंधू भगिनी सुज्ञ आहेत. विश्वासघातकी कोण आणि लोकांशी सोबत समरस होऊन जाणारा कोण हे निश्चितच रायगडची जनता जाणते, तेवढे निश्चितच ते सुजाण आहेत. त्यामुळे अधिक बोलून मी गीते साहेबांच्या वक्तव्याला महत्त्व देऊ इच्छित नाही. मात्र विकासाचा अजेंडा घेऊन, कारण लोकांवर किंवा समोरच्यावर टीका करून आपल्याला मोठा मोठा होता येत नसतं. मात्र गीते साहेबांनी नेहमीच तटकरे साहेबांवर टीका करूनच आपलं राजकीय वाटचाल केली. रायगडच्यासाठी, रत्नागिरीसाठी किंवा कोकणासाठी काय विकास करणार किंवा त्यांचं विजन काय हे अद्यापही त्यांनी कधी सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी नक्की काय करणार हे जर सांगितलं टीका करण्यापेक्षा तर मला वाटतं ते थोडंसं अधिक चांगलं राहील. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना तीन तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा संकल्प घेऊन महायुतीचे आम्ही सर्वच मित्रपक्ष राज्यामध्ये काम करतोय. रायगडमध्ये विद्यमान खासदार माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब नेतृत्व करतायत. त्याच्यामुळे स्वाभाविकच राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची किंबहुना सर्वांचीच ती मागणी आहे की गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने खासदार तटकरे साहेबांनी लोकसभेमध्ये रायगडवासियांचा आवाज, रत्नागिरीवासियांचा, कोकणाचा आवाज तिथे उठवला व त्यांना संधी मिळावी अशी अपेक्षा निश्चितच आमची आहे. पण उच्च स्तरावर जो काही निर्णय हा तिथे महायुतीचे नेते मंडळी घेतील त्याकरता आम्ही निश्चितच तो मान्य करू. मात्र राष्ट्रवादी पक्षाचे आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते मिळावे याच्यासाठी आमचा आग्रह निश्चित.